जालना जिल्ह्यातील जाफ्राबाद तालुक्यातील धक्कादायक प्रकार. काळविटाची अवैध शिकार करणाऱ्या आरोपीला वनविभागाने जेरबंद केले आहे. गुप्त माहितीच्या आधारे केलेल्या या कारवाईत आरोपीच्या घरातून काळविटाचे मांस, शिंगे आणि शिकार साहित्य जप्त करण्यात आले. वन्यजीव संरक्षण कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या या आरोपीला न्यायालयाने 3 दिवसाची वनकोठडी सुनावली आहे. ही संपूर्ण कारवाई कशी राबविण्यात आली आणि यात नेमकं काय काय जप्त करण्यात आलं, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
जालना जिल्ह्यातील जाफ्राबाद तालुक्यातील गारखेडा गावात वनविभागाने मोठी कारवाई करत काळविटाची अवैध शिकार करणाऱ्या संतोष विश्वनाथ काळे याला अटक केली आहे. वनपरिक्षेत्र अधिकारी यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे 14 सप्टेंबर रोजी छापा टाकण्यात आला. छाप्यात आरोपीच्या घरातून काळविटाचे मांस, शिंगे, शिकार करण्यासाठी वापरलेले नायलॉन जाळे, सुरी, चाकू आणि मांस साठविण्यासाठी वापरलेला फ्रीज अशा वस्तू जप्त करण्यात आल्या. या प्रकरणी वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 अंतर्गत वनगुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला अटक करण्यात आली. 15 सप्टेंबर रोजी आरोपीला प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी जाफ्राबाद यांच्यासमोर हजर करण्यात आले असता न्यायालयाने त्याला 3 दिवसांची वनकोठडी सुनावली. ही कार्यवाही छत्रपती संभाजीनगरचे वनसंरक्षक गजेंद्र हिरे आणि उपवनसंरक्षक सुवर्णा माने यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. सहाय्यक वनसंरक्षक SN Mundhe यांच्या नेतृत्वाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी, वनपरिमंडळ अधिकारी, वनरक्षक यांनी या कार्यवाहीत सहभाग घेतला. या कार्यवाहीमुळे परिसरात चर्चा रंगली असून वन्यजीव संरक्षण कायद्याविषयी जागृती निर्माण झाली आहे.
काळविटांसारख्या वन्यजीवांचे संरक्षण करणे ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. या कारवाईतून वनविभागाने पुन्हा एकदा स्पष्ट संदेश दिला आहे की अवैध शिकार करणाऱ्यांना कोणतीही सूट दिली जाणार नाही. अशा प्रकारच्या कारवाया पुढेही सुरूच राहणार असल्याचे वनविभागाकडून सांगण्यात आले आहे.